रात्रीच्या जेवणात काय खावे आणि काय टाळावे? नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Heath Guru या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत रात्रीच्या जेवणात काय खाल्लं पाहिजे आणि काय टाळलं पाहिजे, ज्यामुळे आपलं आरोग्य चांगलं राहील आणि शरीर तंदुरुस्त राहील. रात्रीच्या जेवणाचं महत्त्व. मित्रांनो, रात्रीचं जेवण आपल्या आरोग्यासाठी खूप महत्त्वाचं असतं. दिवसभर काम करून आपल्या शरीराला विश्रांतीची गरज असते आणि योग्य अन्न घेतले नाही तर पचनावर परिणाम होतो. त्यामुळे रात्रीच्या जेवणासाठी योग्य अन्न निवडणं खूप महत्त्वाचं आहे. काय खावे? नंबर 1, हलका आणि सुपाचं अन्न. रात्री हलका आणि पचनास सोपं असणार असं खाल्लं पाहिजे, जसे की भात, पण ते थोडं कमी प्रमाणात, वरण किंवा सूप जे पोषणदृष्ट्या चांगलं आहे, भाजी किंवा फळभाज्या. नंबर 2, डाळी आणि प्रथिनयुक्त पदार्थ. डाळीचे सेवन करा, त्यामध्ये प्रथिनं असतात जे आपल्या शरीरासाठी आवश्यक आहेत. उदा मूगडाळ, तूरडाळ वगैरे. नंबर 3, सालड आणि फळ. रात्रीच्या जेवणासोबत काकडी, टोमॅटो यासारखी सॅलड्स खा. हलकी फळं जसे की सफरचंद किंवा पपई हे देखील चांगले पर्याय आहेत. नंबर 4, दही. थोडं दही किंवा ताक घेतल्यास पचन सुधारतं, पण थंडीच्या दिवसात याचा अतिरेक टाळा. काय टाळावं? नंबर 1, जड अन्न. खूप मसालेदार, तळलेले किंवा जड पदार्थ रात्री खाणं टाळा. यामुळे पचन बिघडतं आणि पोटात गॅस होऊ शकतो. नंबर 2, गोड पदार्थ. रात्री गोड खाल्लं तर वजन वाढण्याची शक्यता जास्त असते. केक्स, मिठाई किंवा साखरयुक्त पदार्थ टाळा. नंबर 3, फास्ट फूड आणि पॅकेज पदार्थ. पिझ्झा, बर्गर किंवा प्रोसेस्ड पदार्थामध्ये जास्त प्रमाणात चरबी आणि सोडियम असतो, त्यामुळे अशा पदार्थापासून लांब राहा. नंबर 4, उशिरा जेवण. रात्री उशिरा जेवण करणं टाळा. झोपण्याच्या किमान 2 तास आधी जेवण उरकून घ्या. रात्रीच्या जेवणासाठी काही टिप्स. जेवण नेहमी वेळेवर करा. पाणी भरपूर प्या, पण जेवणानंतर लगेच पाणी पिऊ नका. रात्री हलकं चालणं म्हणजेच वॉक करणं आवश्यक आहे. आहारामध्ये विविधता ठेवा, पण पचनसुलभ अन्न निवडा. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली? रात्रीच्या आहाराचं योग्य नियोजन केल्यास आरोग्य सुधारतं आणि झोपही चांगली लागते. जर हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करणं विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, तंदुरुस्त राहा. धन्यवाद.